सो बऱ्याच अशा रिस्क आहेत. त्यातली एक दुसरी रिस्क आहे ना, की आपण एक व्यवसाय करत असतो, एका लेवलपर्यंत येतो आणि नवीन एखादा कॉन्सेप्ट येतो मार्केटमध्ये, you know किंवा नवीन एखादा ट्रेंड येतो किंवा नवीन एखादी टेक्नॉलॉजी येते आणि आपण ऑलमोस्ट इररेलेव्हंट होतो, म्हणजे आपलं अस्तित्वच उरत नाही मार्केटमध्ये. तर अशा वेळी ना how you should be alert, आपण काय करायला हवं की पुढचे येणारे धोके आपल्याला दिसायला हवे, की तीन वर्षानंतर काय होणार आहे, पाच वर्षानंतर काय होणार आहे आणि त्याला मी कसं अलाईन करू. तर ह्याच्यासाठी प्रत्येक उद्योजकांनी काय बघायला हवं?
आमच्यासारखे पॉडकास्ट बघितले हवेत. <laughs> आज तुम्हाला पॉडकास्टच्या मार्फत तुम्हाला एवढं चांगलं ज्ञान मिळतं की लोकांनी कसा विचार करावा, कसे निर्णय घ्यावे आणि हे तुम्हाला व्हॅलिडेशन मिळतं. कारण जे तुम्ही विचार करताय ते जर तुम्हाला कुठच्या तरी पॉडकास्टमध्ये ऐकायला मिळालं तर automatically it is called validation. तर ते व्हॅलिडेशन होतं. You have to be aware and alert all the times. माझा मूळ व्यवसाय एका काळी होता Saint Angelo's Computers Limited, computer education. पण दोन हजार चार दोन हजार पाच साली मला कळून चुकलं की हे फॉर एव्हर नावण्य ह्याच्यामध्ये नाही राहणार आहे. म्हणजे एक असा काळ येईल जिथे लोक स्कूलमध्ये, शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये शिकून बाहेर पडतील, तर माझ्या क्लासेसमध्ये कोण येणार? तर दोन हजार चार दोन हजार पाच साली मी डायव्हर्सिफिकेशन केलं आणि त्या डायव्हर्सिफिकेशनचा फायदा मला एवढा झाला की जेव्हा आम्ही सेंट अँजेलोस कम्प्युटर्स एज्युकेशनचा व्यवसाय थांबवला तोपर्यंत ऑलरेडी आमच्याकडे अजून तीन चार पाच बिझनेसेस सुरू झालेले. तुम्ही जेव्हा पण व्यवसाय करता ना तेव्हा तुम्ही एका कस्टमरची कस्टमरचं ट्रस्ट अर्न करता. पैशापेक्षा जास्ती तुम्ही ट्रस्ट अर्न करता, तुम्ही ब्रँड क्रिएट करता, लोक तुम्हाला ओळखायला सुरू करतात, लोकांना तुमचा स्वभाव समजतो, तुमचं चारित्र्य समजतं आणि त्याचा उपभोग किंवा त्याचा फायदा तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये उतरवू शकता. तर you should always be alert. तुम्ही डायव्हर्सिफाय करू शकता, तुम्ही संबंधित बिझनेस करू शकता किंवा तुम्ही काहीतरी नवीन बिझनेस करू शकता, but be alert all the time. तुम्हाला तुमच्या भविष्यात बघणं फार महत्त्वाचं आहे. जो व्यवसाय कायमस्वरूपी चालू शकतो अशा बिझनेसमध्ये पदार्पण करणं फार गरजेचं आहे. असे बिझनेसेस असतात जे टेम्पररी असतात. म्हणजे एका जमान्यामध्ये टायपिंग क्लासेस होते, नंतर ते गायब झाले. म्हणजे आजच्या पिढीला तर टायपिंग क्लास काय असेल ते पण माहीत नसणार. मी टायपिंग क्लास केलेले आहेत.
हो.
त्याच्यानंतर आला कम्प्युटर एज्युकेशनचा जमाना, आता ते पण नाही राहिलं. तर दिस आर ऑल मोमेंटरी, म्हणजे याची कालावधी एक पंधरा ते वीस वर्षाचीच असते. तर you have to be alert किंवा you are you have to be in a evergreen business. जसं construction evergreen, restaurant evergreen, gymwear evergreen, water storage business evergreen, rest resorts evergreen. तर तुम्ही तुम्ही कुठच्या बिझनेसमध्ये आहात त्याचं ॲनालिसिस करा आणि काय केलं पाहिजे त्याचे निर्णय घ्या आणि आमच्यासारखे पॉडकास्ट पहा आणि नवीन निर्णय घ्या.